Shivsena Shinde गटाच्या अमरावती जिल्हाध्यक्षपदी दर्यापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक सुनील डिके यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यांच्या नियुक्तीनंतर दर्यापुरात कार्यकर्त्यांच्या वतीनं शांततेच्या मार्गाने जल्लोष साजरा करण्यात आला. दर्यापूर शहरात नवीन शिवसेना संपर्क कार्यालयाचं उद्घाटन शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख गजानन वाकोडे यांच्या हस्ते करण्यात आलं. तर नवनियुक्त जिल्हाप्रमुख सुनील डिके यांचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या वतीनं शाल पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आलं. सध्या महाराष्ट्रात दुष्काळी परिस्थिती निर्माण झाली असल्यामुळे कुठेही फटाक्यांची आतषबाजी व ढोल ताशे वाजवत कार्यालयाचं उद्घाटन न करण्याचा निर्णय शिवसैनिकांनी घेतला होता. यावेळी शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख गजानन वाकोडे यांनी आपल्या भाषणातून बोलताना म्हटलं की दर्यापूर तालुका हा शिवसेनेचा बालेकिल्ला होता, तो बालेकिल्ला आपल्याला आता पुन्हा परत आ-, आणायचा आहे. त्यामुळे सर्व कार्यकर्त्यांनी एकजुटीनं काम करून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत शिवसेनेचा भगवा फडकवण्यासाठी प्रयत्न करावे लागेल. यावेळी मोठ्या संख्येने शिवसेनेचे कार्यकर्ते उपस्थित होते.
सहकार्य याच्यासाठी की पक्ष मोठा झाला तर आपण मोठा होऊ. आज आपली सत्ता आहे, मंत्री आहे, पदाधिकारी आहे, पण आपलं संघटन मजबूत नाही आहे. पहिला शिवसेन शिवसैनिक असा होता की आपल्याला तहसीलमध्ये बा याचं काम करा यासाठी कोण्या तहसीलदाराला फोन करायचं काम करत नव्हतं, कारण की तशी संघटना होती. आज काय करावं लागते, जो तो जाते शिवसेना टाईपनं तुम्हाला दाखवू, अरे बा कुठं गेली शिवसेना टाईप. आता ते नाही, ते पहिल्यासारखीच शिवसेना स्ट्रॉंग झाली पाहिजे असं माझं मत आहे. कारण की त्याच्याशिवाय काही खरं नाही. आपला अमरावती जिल्हा, मी आपल्या तालुक्यापुरतं बोलत नाही, आपल्या जिल्ह्यात आपलं संघटन आपल्याला मजबूत करायचं आहे. कारण की येणाऱ्या निवडणुका तुमच्या आमच्या आहेत, जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती आहे, नगरपालिका आहे, महानगरपालिका आहे. आपण जर म्हटलं नाही नाही ते करून राहिलो, असं करून राहिलो, शाखा प्रमुख आहे, एवढे आहे तेवढे आहे, बूथ प्रमुख आहे, तर आपण पक्षाला नाही फसून राहिलो, आपण आपल्यालाच फसून राहिलो. तुमचा एक माणूस दिलीप भाऊ समजा सभापती झाले होते, एक तिथं वजन होतं ना शिवसैनिकाचं काम करण्यासाठी, म्हणजे आपला माणूस कुठेतरी बसला तर आपल्यात पॉवर तयार होते ऑटोमॅटिक की नाही आमचा आहे सभापती, दिलीप भाऊ ते करून दे जाव, आमदार असला तर असं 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 करून दे जाव. पण आज आपल्याजवळ आपल्या जिल्ह्यात तरी असं लोकप्रतिनिधीचं पाठबळ आपल्या मागं नाही आहे. ते पाठबळ येणाऱ्या निवडणुकीत आपल्याला कॅश करायचं आहे. मी आता पूजेसाठी लवकर जायचं आहे म्हणून जास्त बोलत नाही, साडेपाच वाजता जायचं होतं म्हणून मी लवकर आलो, नाही मग दिवसभरही आपल्याला काही काम नसते. म्हणून सर्वांना एकच या प्रसंगी अपेक्षा करतो की सर्वांनी जे मागं आपल्या शिवसेनेचा हा बालेकिल्ला होता दर्यापूर, तसा हा बालेकिल्ला झाला पाहिजे. आणि बालेकिल्ला करासाठी पद हे ते याच्यापेक्षा जास्त मी शिवसैनिक आहो. बाळासाहेबांच्या विचारात एकनाथजी शिंदे यांनी मजबूत केलेला आहे. आपला गहाण टाकलेला धनुष्यबाण त्यांनी सोडवला आहे. काँग्रेसच्या मांडीवर जे बसले त्यांच्यासाठी इतका मोठा ऐतिहासिक उठाव केला आहे, जो कॉमन मॅन म्हणून पूर्ण जगात प्रसिद्ध झाला आहे. महाराष्ट्रात नाही, भारतात तर एवढा मोठा उठाव अजून कुठं झाला. म्हणून अशा माणसाचे हात बळकट करण्यासाठी आपल्याला सर्वांना तन मन धनानं काम करायची गरज आहे. म्हणून तुमच्याकडून या प्रसंगी ही अपेक्षा करतो, त्याचबरोबर सुनीलकडून, कारण की आता जिल्हा प्रमुख प्रमुखाची जबाबदारी आली आहे.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका.